गाव ते लँग्वेज प्रॉब्लेम आहे, तिथे पण आपण ट्रॅव्हल करतोय इंटरनल.
ट्रॅव्हल कर.
गोकर्ण स्टेशन आहे त्याच्या एक्झॅक्ट बाहेर आहे, पण आम्हाला त्याचा काय फायदा नाही झाला. का ते सांगते, कारण का गोकर्ण Murudeshwarवरून येणारी ट्रेन जी आहे गोकर्णाला जी येते ती डायरेक्ट 5 वाजताची आहे.
पेट्रोल पंप भी कौन से साइड रहेगा? इधर रहेगा, आपको रास्ते पे ही मिलेगा आपको. राइट में ना?
सो 5 वाजताची ती 5 वाजता इथे पोचणार.
वो उधर आप बस से उतर के आए हैं ना हाँ, आपको गोकर्ण जाने वाला है ना?
अख्खा दिवस आमचा फुकट गेला.
हाँ.
आणखी आम्ही सकाळी लवकर ॲज जसं मी सांगितलं 6 वाजता पोचलो, 7:30ला आमचं दर्शन होऊन ते आम्ही पहिला ना इतकं छान दर्शन वगैरे झालं, सगळं मस्त झालं.
वो राइट में जाते ही आपको 2 किलोमीटर में मिलेगा.
9:00लाच आमचं सगळं आवरलेलं आणि आमची जी रूम घेतलेली पण 10 वाजेपर्यंतचीच घेतली होती आम्ही. तर म्हटलं थांबण्यात काय अर्थ नाही. मग आम्ही लिटरली 3 बसेस चेंज करून आलो. जी की पहिली बस चेंज केली आम्ही Murudeshwarवरून होन्नावर, त्याचे झाले 86 रुपीज. मग होन्नावरवरून कामटा, त्याचे झाले 110 दोघांचे. आणि मग कामटावरून गोकर्ण, त्याचे झाले परत 86 रुपीज. आणि गोकर्ण तो कंडक्टर चांगला होता, त्याने आम्हाला सांगितलं की तिथून 12 मिनटं वॉकिंगच होतं हे स्टेशन, तर आम्ही इथे आलो 12 मिनटं चालत. पण हे खूप कन्व्हिनियंट आहे, स्टेशनच्या बाहेरच आहे. बट प्रॉब्लेम तेच आहे की हात दुखला की ट्रेनची फ्रिक्वेन्सी डायरेक्ट 5 वाजता येणार होती. मग अख्खा दिवस वेस्ट, आजचा इकडचा स्टे होता तो पण वेस्ट गेला असता. म्हणून मग आम्ही बस चेंज करत करत आलो. होन्नावरला पण ह्यांचं होतं पिकअप, पण आता ट्रेनचं असं टायमिंग होणार आम्हाला माहिती नव्हतं आणि त्याचे 300 रुपीज एक्स्ट्रा चार्जेस होते. सो आता चाललो आहे जिथे आमचा स्टे आहे तिथे. माहिती नाही तुम्हाला मी कशी अर्धी मूर्ती दिसताय, वैतागली आहे. चला जाऊया.
प्रॉपर्टी बघताय मित्रांनो, प्रॉपर्टी. बीच बघताय, बीच. आणि हा Omkar जिथे गेला, हे आहे आमचं टेंट. हे यांनी पावसामुळे लावलंय, हे जर नसतं तर इथून डायरेक्टच, म्हणजे हे बघा डायरेक्ट बीच. हे आहे आमचा टेंट. मस्त गार्डन एरिया वगैरे आहे ते तर आहे बऱ्यापैकी. हे इथे पण असे सिटिंग, इथे असे सिटिंग एरिया दिलाय त्या लोकांनी, पण तेच हे समोरच असं आहे म्हणून हे लगेच असं हे का होतं याच्यात पसारा. हे बघ असं हे करावं लागतं सारखं. पसारा इग्नोर करा. आणि अशी छोटीशी रूम आहे, वॉशरूम आहे.
हॉटेलमधून आम्ही निघालो गोकर्णमध्ये प्रसिद्ध असलेलं महाबळेश्वर मंदिरासाठी जायला. मंदिरामध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे आतलं काही शूट करता आलं नाही. ह्या मंदिरामध्ये जाताना पुरुषांनी लुंगी घालणे गरजेचे आहे. असं म्हणतात की हे मंदिर आत्मलिंगासाठी प्रसिद्ध आहे. पुराणकथेनुसार रावणाने भगवान शंकराकडून मिळवलेले आत्मलिंग येथे स्थापन झाले. गोकर्ण हे केवळ महाबळेश्वर मंदिरासाठी नव्हे तर श्री गणपती मंदिरासाठी देखील प्रसिद्ध आहे. आत्मलिंगाच्या कथेत गणपतीची भूमिका खूप महत्त्वाची आहे. रावण भगवान शंकराकडून आत्मलिंग घेऊन लंकेकडे निघाला होता. देवतांनी हे पाहून चिंता व्यक्त केली, कारण आत्मलिंग लंकेत गेल्यास रावण अजेय बनेल. भगवान गणेशाने एका लहानशा मुलाच्या रूपात रावणाला फसवले. रावणाने स्नानासाठी आत्मलिंग त्या मुलाकडे म्हणजेच गणेशाकडे ठेवले आणि पुन्हा घेण्याआधीच गणेशाने ते जमिनीवर ठेवून दिले. त्यामुळे आत्मलिंग गोकर्णातच स्थिर झाले. साऊथमध्ये आलो आहे तर साऊथ इंडियन लुक तर झालाच पाहिजे. तर हे होते आमचे साऊथ इंडियन आउटफिट. लुंगी पण मी पहिल्यांदाच घातली, जसे साऊथ इंडियन लोक घालतात तशीच जमली.
तर अशा प्रकारे आम्ही आमचा डे 1 हा छानसा सनसेट आणि हा व्ह्यू एन्जॉय करत एंड केला. गुड मॉर्निंग गाईस. तोंड दाखवायचं नाही आहे माझं, पण मी आत्ताच उठल्या, 9 वाजलेत. चेकआउट टाईम झाला आपला. हे गार्डन व्ह्यू किंवा फार्म व्ह्यू चे खोल्या आहेत. ते हा टेंट पण आहे. टेंटला I guess आतमध्ये वॉशरूम्स नाही आहेत, ते बाहेर वॉशरूम्स त्यांनी दिले आहेत. हे असं की garden view, farm view, not garden view, farm view rooms त्यांचे आहेत. फार्म तुम्ही बघा, इथे भाताची शेती आहे खूप छान त्यांची पूर्ण तिथपर्यंत. ओव्हरऑल खूप छान आहे प्रॉपर्टी. फक्त प्रॉब्लेम एवढाच आहे की यांच्याकडे AC room खूप कमी आहेत आणि पॉवर कट्स खूप जास्त होतात. काल रात्री पण लाईट्स गेल्या होत्या, त्यामुळे AC rooms यांनी खूपच कमी ठेवल्या आहेत. आमचं चेकआउट आहे, चेकआउट करून भेटूच आम्ही तुम्हाला.
गुड मॉर्निंग मित्रांनो. आज काय आज तर डे 2 आहे आमचा आज गोकर्णामध्ये. तो चेकआउट आमचा आता झालेला आहे. आता आम्ही फिरणार आहोत. तर एक दोन प्लेसेस आहेत जे गोकर्णामध्ये फिरायचे आहेत.
बघू ते कवर होत आहेत नाही होत आहेत आमच्याकडनं.
सो त्या जर्नीसाठी आम्ही निघणार आहोत. हां, प्लेसेस भरपूर लांब लांब आहेत.
आता निघालोय
सो ट्राय करू की दोन प्लेस आहेत, तर आमचा ट्राय तेच असेल की दोन्ही प्लेसला पण जेवढं लवकरात होईल तेवढं लवकर व्हिजिट करू. कारण की ट्रेन आमची आहे 4:45, 4:30, 4:45ची आहे आणि आमच्या बाईक जी घेतली तिचा पण ड्रॉप 4 वाजता आहे.
4:45
सो बघू कशी जर्नी होते ती.
होईल. आत्ताशे 10 वाजतात. आता आम्ही निघतोय, चेकआउट करतोय या प्रॉपर्टीमधून. प्रॉपर्टी मी तुम्हाला मगाशी दाखवलीच आहे. तर आता निघूया. काय असेल बिल्स वगैरे पे करून आम्ही निघतोय. प्राईस ब्रेकआउट आणि ते सगळं तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी आम्ही देऊच. मध्ये मध्ये तर आम्ही बोललोच आहे जे काय प्राइजेस आमचे झाले आहेत ते.
बोललोच आहे.
इथल्या स्टेचं सांगायचं राहिलं फक्त. इथल्या स्टेचे आमचे 1 नाईट सी व्ह्यू ह्याचं सी व्ह्यू रूम वन नाईटचे 2000 रुपये घेतले. मी त्यांच्या वेबसाईटवरून पण ट्राय करत होती, पण काय माहिती होतच नव्हता पेमेंट, तर मी मेक माय ट्रिपवरून केलं. सो मी सजेस्ट करेन मोस्टली तुम्ही यांच्या ट्रिपरच्या वेबसाईटवरूनच हे करा. आणि या हॉटेल स्टेचं नाव आहे tripper world Gokarna Famstel. Famstel tripper world हे दोनाचं I guess merger आहे, तर त्यामुळे त्यांनी त्याचं फार्मस्टेल ट्रिपर हे दिलं आहे नाव त्याचं. तर त्याचे 2000 रुपये झाले. त्यांची वेबसाईटची लिंक पण मी टाकीनच डिस्क्रिप्शनमध्ये. तू अर्धा कापतोयस. चला जाऊया आपण. गरम लागते. काफी काफी गरम आहे गरम. स्ट्रॉंग आहे. चहा चांगला होता.
75, 75.
नाश्ता झालाय आमचा. नाश्ता हे मस्त जुनं खूप रेस्टॉरंट होतं, तिथे आम्ही जुन्या रेस्टॉरंटमध्ये आम्ही केला, खूप छान होतं. ऑथेंटिक इडली कॉफी प्यायलो आम्ही, फिल्टर कॉफी वगैरे. आणि आता चाललोय पुढच्या प्रवासाला. चाललोय याना केव्जला. इथून 1.5 तासाच्या अंतरावर आहे. हे मेन मार्केटमध्ये चाललोय आम्ही. इथून 1.5 तासाच्या अंतरावरती आहे याना केव्ज. चला, खूप ऊन आहे, निघूया.
याना केव्सला आलो आहे आपण आणि ते गाडी पार्किंग आणि दोन माणसांचे असे 30 रुपये घेतलेत त्यांनी आमचे.
एका माणसाचे 10 रुपये, आम्ही दोघं त्याचे 20 रुपये झाले आणि टू व्हीलर पार्किंगचे 10 रुपये घेतले, असे टोटल 30 रुपये झाले.
आणि बाहेर काय नाश्ता पाण्यासाठी दुकान आहे, आमच्या बॅग्स पण तिथेच ठेवल्या आम्ही.
हां.
त्यांना विचारलं की ठेवू का, तर ते चांगले ते बोलले हा ठेवून जा. अच्छा, ह्या वाटेने नाही जायचं बोलला ना तो, तर 100 रुपये फाईन आहे. एक तर इथे सगळं त्यांच्या भाषेत लिहिलं आहे, तर तो बोलला की इथे यायचं ना स्टेप्सने जायचं, स्टेप्सने यायचं.
आणि त्या वरती चढायला सुरुवात केली आहे. रस्ता बघू शकता, 1.5 किलोमीटर वरती चढायचं आहे आपल्याला अजून. सो इथं आम्ही सध्या स्टार्टच केलेलं आहे. सो वरती जाऊन आम्ही तुम्हाला भेटतो केव्सला. ओके.
इथेच पाय दुखले. फायनली आलो. हा.
ते लोक कुठून गेले स्टेजवरून? माकडांची भीती वाटते जरा.
हे ॲक्च्युअल केव्हमध्ये आता आम्ही एंट्री केलेली आहे. तर स्टार्टिंगला जे, अगं काय घाबरते.
या बघ, मी घाबरते बाबा माकडांना, ते लोक बोलतच गेले तिथे.
सो स्टार्टिंगला जे पैसे घेतले होते एंट्री फी आणि बाईकचे, ते एका पॉईंटनंतर एंड होतात. आणि मेन केव्समध्ये एंट्री करताना वेगळे पर पर्सन 10 रुपये चार्ज आहेत आणि छोट्या मुलांचे 5 रुपये. तसे आमचे 20 रुपये झाले, दोघंजण आहेत म्हणून. सो हे मेन आता केव्स.
त्या बोर्डचा फोटो काढला. अँगलमध्ये पण येत नाही आहे. येस गाईज, लेट झाला आहे. ट्रेन आहे आमची 6:45ची, 4:45ची ॲज युजल लेट आहे. आत्ता 4:45 इथेच झाले. ॲपवर बघितलं तर लेट आहे ट्रेन म्हणून ठीक आहे. आणि हे इथे आम्ही जेवायला आलो होतो. हे बघा खूप छान आहे. 2 थाळ्यांचे आमचे फक्त 500 रुपये झाले.
बजेट फ्रेंडली आणि टेस्ट पण चांगले होते. आणि इथे काय हे लोक जेवण बिवण जेवणा थाळीमध्ये भाकरी चपाती देत नाहीत, त्यामुळे फक्त भात होता पोटभर, छान होतं जेवण. सुरमई पण 3 पीस दिले होते, छोटे होते तर, आणि मी स्क्विड थाळी घेतलेली. याना केव्समधून पण निघालो, तिथून पण पेट्रोल पंपचा पण एक सीन आहे. पेट्रोल पंप फक्त एकच आहे तिथे, भारत पेट्रोलियम, ते पण पुढे 2 किलोमीटरवर हायवेपासून. तशी पण रेंटची गाडी होती म्हणून आम्ही पेट्रोल भरलं. बाकी काय डिटेल्स असतील की टोटल किती खर्च झाला काय, ते आम्ही बसून एक बजेट ब्रेकडाऊन देऊच तुम्हाला. चला निघूया. गाईस, तुम्हाला मी दिसते की नाही काळोखात मला माहिती नाही, बट आत्ता आम्ही पोचलो आहे 1 वाजता रत्नागिरीला. गोकर्णाला जी 6 वाजता ट्रेन पकडलेली ती आम्हाला 11:30ला सोडणार होती, पण तिने आम्हाला 1.5 तास लेट सोडला रत्नागिरीला. आत्ता 1 वाजता, 1 वाजतोय, अजिबात ताकद नाही आहे. व्हिडिओ एंड करते, अजून काय इन डिटेल बोलायचं असेल तर परत करूच, पण हा आत्ता व्हिडिओ एंड झाला आहे. Murudeshwar, Ratnagiri to Murudeshwar, Gokarna आणि परत रिटर्न रत्नागिरी. चला बाय. Omkar गाडी काढायला गेला पे अँड पार्कमधली. बाय बाय. एनर्जी नाही.